पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करून मिळावेत. सिद्धनाथ वडगाव, खोपेश्वर, वडाळी, बुलढाण आदी गुरुवारी व शुक्रवारी सायंकाळी पडलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले असून मका, कपाशी, तूर, सोयाबीन, टोमॅटो आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले असून हातात तोंडाशी आलेला घास अतिवृष्टीने हिसकावून घेतल्याने शेतकऱ्याचा मोठे हिरमोड झाला असून काही दिवसावर दिवाळी, दसरा अति महत्त्वाचे सण आले असून झालेला खर्च कसा भरून निघेल, अशा या आसमानी संकटाने निर्माण झालेल्या परिस्थितीकडे कसे तोंड द्यावे हा प्रश्न सध्या शेतकऱ्यांना पडला असून वेळीच शासकीय मदतीची गरज निर्माण झाली आहे. रविवारी सिद्धनाथ वडगाव, खोपेश्वर, वडाळी आदी गावांच्या भागामध्ये शेतीचे नुकसानाचे पंचनामे करण्यात आले असून वेळोवेळी यावेळी ग्रामसेवक देवेकर यांनी आपल्या शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करून शेत घेण्यासाठी आवाहन केले आहे. तसेच तलाठी चैताली सोनवणे, कृषी सेवक संजय गावडे, ग्रामसेवक are you Divekar आदी अधिकाऱ्यांसह सरपंच बाबासाहेब चव्हाण, जदुसिंग बोनाडे बैनाडे, पद्मसिंग बिलवाळ, दिनकर चव्हाण, आनंद राऊत, बाळासाहेब चव्हाण, एकनाथ वाघ, किरण चव्हाण, युवराज राजपूत, गणेश राजपूत आदींसह शेतकरी मोठ्या प्रमाणात हजर होते. C N I Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र लिंगायत, छत्रपती संभाजीनगर.
या मकाच्या पिकामध्ये अतिवृष्टीमुळे जे पाणी साचलेलं आहे, अशी परिस्थिती पूर्ण मंडळाची परिस्थिती आहे आमच्या. हे या शेतकऱ्याचे इतकं नुकसान झालं, अशा प्रत्येक शेतकऱ्याच्या प्रत्येक शेतामध्ये नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने याच्यावर विचार करून तो जो काय शास- शेतकऱ्याला मोबदला दिला जाईल, पिकाचं त्या मोबदला भेटू शकत नाही, पण जो झालेला खर्च आहे तो खर्चाच्या पोटी काहीतरी शेतकऱ्याला मिळेल या अपेक्षेने शा- शासनाने विचार करून शेतकऱ्याचा विचार करावा.